नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
आगामी माढा लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माजी मंत्री तथा विद्यमान आमदार महादेव जानकर यांनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. महादेव जानकर यांना लोकसभेवर निवडून देण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष तयारीला लागला असून त्यांच्यासाठी फलटण तालुक्यात जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणनिहाय घोंगडी बैठका राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी घेत आहे. महादेव जानकर यांनी आपला प्रचार सुरू केला असला तरी त्यांच्यासमोर नक्की कोण उमेदवार उभा ठाकणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. विविध लोकसभा मतदारसंघात संभाव्य उमेदवारांनी आपले प्रचार सुरू केले आहेत. त्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे सुद्धा चांगलेच तयारीला लागले आहेत. भारतीय जनता पार्टीवर नाराज असलेल्या दिग्गज नेत्यांच्या समवेत महादेव जानकर हे चाय पे चर्चा करीत आहेत, तर काही वेळा माढा लोकसभेतील दिग्गज नेत्यांच्या समवेत थेट विधिमंडळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठकांचा सपाटा लावला आहे. हे सर्व सुरू असताना महाविकास आघाडीसोबत सुद्धा महादेव जानकर यांचे बोलणे सुरू आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या समवेत महादेव जानकर यांचे बोलणे झाले असल्याचे समोर येत आहे. महाविकास आघाडी माढा लोकसभा महादेव जानकर यांना सोडण्यासाठी तयार असल्याचे यामधून कळत आहे. तरी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महादेव जानकर हे माढा मतदारसंघातून लोकसभा लढवणार असल्याने अनेकांचे टेन्शन वाढले आहे. तर स्वतः जानकर यांनी उमेदवारीची घोषणा केल्याने राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांना लोकसभेवर पाठवण्यासाठी कंबर कसली असल्याचे चित्र दिसून येत आहे.